बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील वरपगावमध्ये एका शाळेसमोर धक्कादायक प्रकार घडला आहे. तुझी मुलगी मला दे असं म्हणत गावातील काही गुंडांनी एका शिक्षकाला बेदम मारहाण केली. विशेष म्हणजे ही संपूर्ण घटना बंदुकीच्या धमकीवर घडवण्यात आली. शिक्षकाच्या कुटुंबियांनी सांगितल्याप्रमाणे मारहाणीनंतर गुंडांनी बाजीराव डोईफोडे या शिक्षकाच्या गाडीवर ट्रॅक्टर चढवून गाडीचा अक्षरशः चक्काचूर केला. या अमानुष हल्ल्यात बाजीराव डोईफोडे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर बीडमधील एका खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. सध्या या प्रकरणात पोलिसांकडे कोणतीही तक्रार दाखल झाली नाही, ज्यामुळे परिसरात संतापाचं वातावरण पसरलं आहे. शिक्षकाच्या नातेवाईकांनी आणि गावकऱ्यांनी घटनेतील गुंडांवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. हा प्रकार केवळ वैयक्तिक वादापुरता न राहता शिक्षण संस्थांच्या सुरक्षिततेवर मोठं प्रश्नचिन्ह निर्माण करणारा ठरतो. पोलीस प्रशासन या गंभीर प्रकरणाकडे लक्ष देऊन लवकरात लवकर गुन्हा नोंदवेल आणि आरोपींना अटक करेल अशी अपेक्षा आहे.
आमचे जावई आहेत, यांची मुलगी केजला हे सगळे परिवार राहत होता. त्यावेळेस हा मुलगा त्या मुलीच्या प्रेमात पडला होता एकतर्फी. त्याने नंतर ब्लॅकमेल करण्यासाठी काही जाग्यावर तिचे नसले ते फोटो काढून घेतले आणि त्या मुलीला नेहमी ब्लॅकमेल करीत राहिला. त्याच्यानंतर ती मुलगी मलाच द्या असं म्हणून सारखा ह्या शिक्षक आमचे जावयासंग भांडत होता. तर शेवटी ह्यांनी जाण्या येण्यासाठी एकदा दोनदा त्यांनी रस्त्यात अडवल्यामुळं स्वतः गाडी घेऊन त्या शाळेला वरपगावला जाण्याची वेळ आली. ड्रायव्हर ठेवून ते स्वतः येणं जाणं करत होते. मग ह्याने र-, आज असा प्रकार घडवला की रस्त्यावर येऊन ट्रॅक्टरची धडक मारून गाडी थांबवून त्या ठिकाणी त्यांच्यावर वार केले. ह्या अशी घटना घडलेली आहे. कुऱ्हाडीचे वार, कोयत्याचे, पुन्हा ते पहारीने दरवाजा तोडला, म्हणजे असा प्रकार हा घडलेला आहे. म्हणून आम्ही आता त्यांना सिव्हिल हॉस्पिटलला नेलं होतं. त्याच्यानंतर आम्हाला तर नंतर कळालं एक घंट्यानंतर. मग सिव्हिल हॉस्पिटलला त्यांचं थोडं ट्रीटमेंट करून आता लोटसच्या हॉस्पिटलला इथं त्यांना आणलेलं आहे. त्यांच्यावर आता हे ट्रीटमेंट चालू आहे इथं. ह्याच्या आधी एस पीला, शिवाजीनगर पोलीस स्टेशनला, तिथल्या पोलीस स्टेशनला, डी वाय एस पीला जाऊन दहा वेळा भेटलो की आम्हाला संरक्षण द्या, हे करा ते करा, तरीही कुणी त्याच्यावर लक्ष दिलेलं नाही आतापर्यंत. त्याच्यामुळे आताही आम्ही एक दीड घंट्यात स्वतः एस पीला जाऊन भेटणार आहेत, तिथं ही सविस्तर माहिती सांगणार आहेत. याच्यावर बी नाही कारवाई झाली तर तिचे आम्ही स्वतः तिथं राखेल पेट्रोल घेऊन जाऊन अंगावर जाळून घेणार आहे. एवढ्याले गुंड बीडमध्ये हिंडतात आणि कसलीच कारवाई होत नाही. पोलीस डिपार्टमेंट आहे का काय हे कळत नाही. मग हे तर नेमका कुणाचा हात असतो काय असतं हे सुद्धा आम्हाला कळत नाही. तर आम्ही एक घंट्याने आता पुन्हा एस पी ऑफिसला जाणार आहेत. सविस्तर साहेबाशी चर्चा करून त्याच्यावर कारवाई एकट्या घंट्यात झाली पाहिजे, तो अटक झाला पाहिजे असं आमचं वैयक्तिक मत आहे.
तुमचं नाव?
महादेव रंगनाथ घुमरे नाय.